नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. वंचित बहुजन आघाडी पक्ष कार्यालय अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते विश्वजीत इंगळे यांचा वाढदिवस साजरा. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील भाऊ फाटकर, तालुका अध्यक्ष किशोर जामनिक, मनपा गटनेते गजानन गवई, गौरसिंग राठोड, संजय कीर्तक, प्रशांत सिरसाट, डॉक्टर राजेशकर, प्रभाकर अवचार, संतोष कीर्तक, बंटी आठवले, राजेश खंडारे उपस्थित होते.
आज विश्वजीत भाऊ इंगळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी एका प्रामाणिक कार्यकर्त्याचा सन्मान या तालुक्याच्या तालुका अध्यक्षांनी केला आणि या सर्व तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी केला, त्याबद्दल मी माझ्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना पण शुभेच्छा देतो आणि असेच कार्यक्रम, प्रामाणिक कार्यकर्त्यांचे कार्यक्रम, वाढदिवसाचे कार्यक्रम त्यांनी राबवावे अशी मी त्यांना सर्वांच्या वतीने विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.